बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा. साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण येवल्यातील चोऱ्यांसंदर्भात. येवल्यातील पटेल कॉलनी भागात धाडसी चोरी करून घरफोडी करण्यात आली असून दारात उभी असलेली वॅगनार कार देखील चोरट्यांनी चोरून नेली आहे. नाशिकच्या येवला शहरात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून अपूर्ण पोलीस बळाचा फायदा घेत चोरट्यांनी बंद घरांवर आपला मोर्चा वळवला आहे. पटेल कॉलनी भागात सेवानिवृत्त शिक्षक प्रभाकर पवार हे कुटुंबियासोबत तीर्थयात्रेला गेले असता बाथरूमच्या खिडकीतून चोरट्यांनी आतमध्ये प्रवेश करत घरातील रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने तसेच TV set व अंगणात उभी असलेली व्हॅगनार कार असा लाखो रुपयांचा ऐवज चोरून नेला आहे. दरम्यान पवार कुटुंब हे बाहेरगावी असल्यानं एकूण किती मुद्देमाल चोरी गेला हे ते आल्यानंतर पोलीस तपासात सिद्ध होईल. परिसरातील नागरिकांनी पोलिसांचा बंदोबस्त वाढवावा, येवला शहरातील पोलिसांची संख्या वाढवावी अशी मागणी केली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
मी पटेल कॉलनी रहिवासी. गेल्या अनेक महिन्यापासून पटेल कॉलनी चोऱ्याचं प्रमाण वाढलेलं आहे. रात्री चोर बिनधास्त चोरी करतात आणि चोरांचा अजून तपास लागलेला नाही. पोलिसांची गस्त असणे गरजेचं आहे. पोलीस संख्या बळ कमी जरी असले तर पोलीस संख्याबळ वाढून घेऊन कॉलनीवासियांचे रक्षण करावं हे कॉलनीच्या वतीने विनंती करतो.
मी अनिल कायस्थ, पटेल कॉलनीतील रहिवासी बोलतो. आमच्या कॉलनीत बऱ्याच दिवसापासून चोऱ्यांचे प्रमाण फारच वाढलेले आहे. इथं पोलीस बंदोबस्त अपुरा असल्या कारणामुळं गस्त इथं होत नाही. आत्ताच काल रात्रीच पवार गुरुजी हे तीर्थ यात्रेसाठी बाहेरगावी गेलेले असल्या कारणामुळे घरी कोणी नव्हते. या संधीचा लाभ उठून चोरांनी त्यांची वॅगनर गाडी व बाथरूममध्ये प्रवेश करून आतील काही सामान चोरून नेलेले आहे. ते पवार गुरुजी इथे नसल्यामुळे आतील काय काय वस्तू गेलेल्या आहे याचा काही सांगता येत नाही ते आल्याशिवाय. तरी पोलिसांनी याचा त्वरित तपास करावा, बंदोबस्त करावा, गस्त वाढवावा ही नम्र विनंती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.